सरांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
सर्वप्रथम गोविंदभाई श्रॉफ यांना अभिवादन करतो. आजचा हा जो अस्मरणीय कार्यक्रम झालेला आहे त्याच्यासाठी आपण सर्वजण साक्षीदार आहात. एक म्हण आहे इंग्रजीमध्ये, "Well begun is half done." आज आपल्यातल्या काही माजी विद्यार्थ्यांनी, काही माजी कर्मचाऱ्यांपैकी स्वयंस्फूर्तपणे संस्थेला ह्या इमारतीसाठी देणगी जाहीर केलेली आहे आणि सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून आणि सहकार्यातून हे कार्य 100% यशस्वी होईल याची आज नांदी आपण ऐकलेली आहे. किरण बोलले आता की हे स्वप्न जे आहे हे कितीतरी वर्षापासून नवीन इमारतीसाठी प्रयत्न जालन्यासाठी मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्याच्यावर चर्चा झालेल्या आहेत. मी जवळजवळ 35-40 वर्षापासून नियामक मंडळाचा सदस्य आहे आणि इकडच्या ह्या इमारतीबाबत जसं मोदानी मी आठवण केली डॉक्टर बारवालेंची, आम्ही त्यांच्याकडे कमीत कमी 10 ते 15 वेळेला मीटिंग्स आमच्या झाल्या होत्या. त्याबद्दल नकाशेही तयार झाले होते नाडकर्णी आर्किटेक्टच्या मार्फत. मागची जागा त्यांची स्वतःची ती अजून ॲडिशनल देण्याबद्दल त्यांनी मनोदय व्यक्त केला होता. पण काही गोष्टी ज्या वेळेला घडायच्या असतात त्याच वेळेला त्या घडतात, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु सद्भावना सगळ्यांच्याच आहेत आणि कुठल्याही गोष्टीसाठी इमारत म्हणा किंवा कुठलंही काम करताना पाया जो आहे हा मजबूत लागतो. आणि जालन्यामध्ये मी असं म्हणेन की जालना ज्या वेळेला औरंगाबाद जिल्ह्याचा भाग होता आणि तालुका होता, तर औरंगाबाद जिल्ह्याची फायनान्शियल राजधानी ही म्हणायची. आणि आजही जालना आर्थिकदृष्ट्या छत्रपती संभाजीनगरपेक्षा कितीतरी पटीने जास्त सक्षम आहे आणि इथले सर्व दानशूर व्यक्ती ह्या कामासाठी नक्कीच सहकार्य करतील आणि हे काम आपण लवकरात लवकर पूर्णत्वाला नेऊ. मला एक आनंदाची बातमी आपल्याला शेअर करायची आहे. आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत, इथे आपल्याबरोबर आलेले आहेत. GMIDC मध्ये ते अकाउंट्स आणि ऑडिट यांचे हेड आहेत आणि आमच्या काही दिवसापूर्वी, मला वाटतं एक आठवडा दोन आठवडे झाले असेल, आम्ही एका कार्यक्रमाला एकत्र आलो आणि असाच विषय निघाला. पहा, मी आता बोलत होता ताई एक की सरस्वती भुवनची किमया काय आहे हे मी तुम्हाला याच्यात सांगू इच्छितो. आम्ही एका कार्यक्रमाला उद्घाटनालाच एकत्र होतो आणि सहज गप्पा करताना तिथल्या कोणीतरी एकाने माझी ओळख करून दिली की सरस्वती भुवनला मी आता अध्यक्ष म्हणून पाहतो. त्यांनी लगेच मला सांगितलं, मी जालन्याचा शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि त्यांनी एक ग्रुप पण केलेला आहे. आणि त्या दिवशीच ते मला म्हणले, म्हटलं आम्ही लवकरच जालन्याच्या शाळेचं काम सुरू करणार आहोत. तर मला म्हणे तुम्ही नक्की. काल मी त्यांना फोन केला आणि ते आज आपल्यामध्ये आहेत. फक्त ते आहेतच असं नाही, तर त्यांनी आपल्या ह्या कामासाठी 1,11,000 रुपये हे त्यांनी देणगी आपल्याला जाहीर केलेली आहे. आणि अजून आनंदाची बातमी सांगतो, त्यांनी माझ्याशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचा एक ग्रुप आहे जालन्याच्या माजी विद्यार्थ्यांचा आणि माजी विद्यार्थ्यांच्याकडून ते ह्या कामासाठी 100% आपल्याला सहकार्य करणार आहेत. आणि ह्या 4 कोटीच्या इमारतीच्या बद्दल तर त्यांना काही म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे, कारण ज्या दिवशी मी त्यांना भेटलो 28 मार्च, ते मला म्हणत होते, वकील साहेब मला जरा लवकर जायचे, 700 कोटीचे चेक सही करायचे आहेत मला. कितीचे? 700 कोटीचे GMI. तर म्हटलं आता 4 कोटीचं आपल्याला असंच काढून देतील ते लोक. असे आपल्याला म्हणजे सरस्वती भुवन आपण असं म्हणतो की आम्ही लोकाश्रयावर चालणारी संस्था आहे. आपण आपल्या अंगावर जसं मराठवाड्यासाठी लोक म्हणतात की आपण एक पांघरून घेतो की मागासलेला वर्ग, मागासलेला एरिया आहे, तसं आपण सरस्वती भुवन बद्दल म्हणत असतो की आमची गरीब संस्था आहे. हे चुकीचं आहे. ह्या संस्थेने जितके विद्यार्थी इथून काढलेले आहेत ना, एक एक अनमोल रत्न आहेत, हे फक्त उदाहरण आहे. अजून कितीतरी आहेत.
संभाजीनगरचे आहेत ते एक एक जण, एक एक व्यक्ती एक एक आपली संस्था उभी करू शकतो. अजय देशपांडे, अजय कुलकर्णी आपले जे आता ह्याचे आर्किटेक्ट आहेत, तेही आपले माजी विद्यार्थी आहेत. आम्ही आज जे सर्व जे मॅनेजमेंटमध्ये आहोत त्याच्यातले 95% सगळे सरस्वती भुवनचे आहे. मी स्वतः 64चा मॅट्रिक झालेलो आहे तिथून. तर सगळेच जण सरस्वती भुवनच्या पूर्वजांनी जे काम केलेलं आहे ना, ती आपल्याला स्फूर्ती देतं. त्या मातीमध्ये आल्याबरोबर आपल्याला एक उत्साह येतो. हा माझा अनुभव आहे. आणि त्यांच्या पुण्यामुळे मला नाही वाटत की खूप मोठं काम आहे, आपण हे सहजरित्या पूर्ण करू. आता मकरंद देशपांडे आमचे नवीन सभासद झालेले आहेत संस्थेचे आणि ते फार उत्साही आहेत. सगळ्यांना एकत्रित करून आणि सगळ्यांच्या सहकार्याने हा प्रोजेक्ट ते लवकरच पूर्ण करतील असे शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी इथं हा जो कार्यक्रम चांगला इथल्या जालन्याच्या ब्रांचनी ऑर्गनाईज केला, त्यांचं कौतुक करतो आणि आभार मानतो. आणि आपण सर्वांनी सर इथे उपस्थित राहिला त्याच्यासाठी सुद्धा मी संस्थेतर्फे आभार मानतो.